मौलाना आझाद कॅम्पस नांदुरा येथे सर्व जमात इमामांच्या हस्ते पारितोषिक वितरण व विज्ञान प्रदर्शनाचे यशस्वी आयोजन. मौलाना आझाद कॅम्पस नांदुरा येथे मौलाना आझाद प्राथमिक शाळा, मौलाना आझाद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय व माजिदिया हायस्कूल नांदुरा यांच्या वतीने कला व विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. यात एकूण एकोणवीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. विद्यार्थ्यांनी आपली सर्जनशीलता आणि सर्जनशीलता कौशल्ये उत्कृष्टपणे प्रदर्शित केली. संस्थेच्या सचिव फिरदोस खानुम यांच्या हस्ते या प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. प्रदर्शनाची पाहणी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अब्दुल रफिक, माजिदिया चॅरिटेबल ट्रस्टचे सचिव मोहम्मद तौफिक, सदस्य सानिया फातिमा, मोहम्मद तौसिफ यांनी करून विद्यार्थ्यांच्या कार्यक्षमतेचे कौतुक केले. शाळेत झालेल्या विविध स्पर्धांमध्ये विजेत्या विद्यार्थ्यांना चषक व पदकांच्या स्वरूपातील एकूण पाचशे पन्नास बक्षिसे वितरित करण्यात आली. यावेळी जमातचे सर्व जबाबदार मौलवी अनीस, मौलवी इक्बाल, हाफिज अब्दुल हक नुरी, हाफिज अब्दुल हफीज, डॉक्टर जुनेद कामरान, बंधू रिजवान, संघटनेचे अध्यक्ष अधिवक्ता अब्दुल रफिक, सचिव मोहम्मद तौफिक, मोहम्मद सर, डॉक्टर नदीम, जिकरुल्ला खान सर यांच्या हस्ते विजेत्यांना पुरस्कार प्रदान करण्यात आले. यावेळी संस्थेच्या वतीने जिल्ह्यातील एकमेव मुस्लिम सर्जन असलेले शाळेचे माजी विद्यार्थी डॉक्टर नदीम यांचा गौरव करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कला आणि विज्ञान प्रदर्शन सय्यद सादिक सर आणि त्यांच्या टीमने यशस्वीरित्या आयोजित केले होते, तर बक्षीस वितरण समारंभ मोहम्मद माजिद सर यांनी व त्यांच्या टीमने आयोजित केले होते. या दोन्ही कार्यक्रमाचे संचालन मोहसिन खान सर यांनी केले. हा सर्व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.